सेनगाव कृषी उत्पन्न बाजार समिती इथं सभापती अशोकराव ठेंगल यांच्यावर झालेल्या हाणामारीवर धनगर समाज आणि हटकर समाज यांनी अशोकराव ठेंगल यांना जाहीर पाठिंबा दिलाय. याआधी देखील अशाच प्रकारे इतर सभापतींवर अन्याय झालाय. सेनगाव शहरातील शिवसेना ठाकरे गटातील कार्यकर्त्यांना इतर समाजाचा सभापती नकोय असं अशोकराव ठेंगल यांनी संदेश देशमुख यांच्यावर आरोप केले आहेत.
चोवीस तारखेला बाजार समितीमध्ये जी घटना घडली त्यामध्ये डायरेक्टर वैभव देशमुख हा वारंवार आम्ही त्याच्या कुठल्या तरी कुरापती काढणं, कागद काय करणं आणि आम्ही प्रॉपरचे आहेत, आम्ही तुम्हाला सभापती केलं, आम्हाला तुम्ही वेगळे जास्तीचे पैसे दिले पाहिजेत, अशा वारंवार त्याच्या सहा महिन्यापासून ह्या कुरापती चालूच राहायच्या. मग कुठंतरी सचिवालय वेठीस धरणं, त्याला जर जर करणं, मागचा एक सचिव त्यांनी असा त्याला बेजार करून त्याला राजीनामा द्यायला लावला. हा गणेश देशमुख याला सुद्धा त्यांनी अतिशय म्हणजे त्यांना नीच वागणूक देऊन त्यांना एक प्रशासनात अडथळे करण्याचं काम केलं. आणि मी ज्यावेळी ऑफिसला गेलो त्यावेळेस त्यांनी आमचे कामं करत नाहीत, लायसन देत नाहीत. इथं एक व्यापारी त्यांचा कोणतरी पाहुणा आहे, तो व्यापारी इथं मालसुद्धा घेत नाही आणि लायसन वारंवार म्हणतात त्याला लायसन इश्यू करा. बॉडीने ठराव घेतला की बाबा बाहेरची कुठली लायसन होणार नाही, जो बाजार समितीच्या आवारामध्ये लायसन जो खरेदी करेल त्याला लायसन दिले पाहिजे, असा पूर्ण बॉडीचा ठराव आहे. त्या संचालकाची वैभव देशमुखची सुद्धा त्याच्यावर सही आहे. परंतु नाही, तेव्हा एका व्यापाऱ्याला तुम्ही दिली पाहिजे. अरे म्हणलं एकासाठी असं वेगळा काही करता येणार नाही, बाकीची सुद्धा आपले लोक बोलतील आणि जायचं असेल तर सगळेजण आपण डायरेक्टर बसून तो प्रश्न आपण सॉल्व्ह केला पाहिजे. आम्ही सगळे बसलो, त्या लायसन्स सुद्धा दिलं, तर तो व्यापारी आमच्याकडे बाजार समितीत येत सुद्धा नाही. ते डायरेक्टर त्याचं लायसनची मागणी करणार, तुमची सही झाली का, अशा धमकाव धमकावून करण्याचा प्रकार त्याचा. आणि चेक दिला, कर्मचाऱ्याला सांगा तू चेक लावू नका, आता त्याची माग मागची सुद्धा त्यांनी मार्केट फी भरलेली नाही. असा पाडव्याच्या दिवशी सुद्धा आमची मार्केट म्हणजे हळदीची शुभारंभ होता, त्या दिवशी सुद्धा त्या व्यापाऱ्यांना हादूस घातला. म्हणजे नातेवाईकाची एका यानं पाठराखण करायची, त्याने मार्केट फी भरायची नाही आणि इथला माल त्यांनी बाहेर करायचा, असं हे हे चार पाच महिन्यापासून त्यांचं एक वातावरण चालू होतं. मग कुठंतरी त्यांना हे एक भांडण माझ्यासोबत करण्याचा त्यांचा पैशाची मागणी होती, आणखीन काही गोष्टी होत्या. आणि त्यांचे जे नेता त्याचा प्रमुख आहे ते संदेश देशमुख, याला त्याची जी वृत्ती आहे आपण त्याच्याबद्दल सगळं जाणता, या जिल्ह्यामध्ये त्याला चांगले ओळखून आहेत. मटके, जुगार, त्या कोळशाची यात्रा असते, त्या यात्रेमध्ये कोणत्या त्या महिलाचे सुद्धा पैसे खाण्याचं काम हा व्यक्ती करतो. कोण्याही कार्यकर्त्याला गुटखे विका, काय न करा, कोण्या अधिकाऱ्याचे मारहाण करणे, कोण्या बँकेतले असतील. आणि हा जे मार्केट कमिटीचे हल्ला करण्याचा प्रकार हा काय पहिल्यांदा झालेला नाही. या सुद्धा भागवराव पाटील सभापती होते, त्यावेळेस सुद्धा यांनी कोणती माणसासमोर करून पाठिंबा करून ते हल्ला केला. मागच्या वेळेस एक दुसरे विनायकराव देशमुख यांचं सभापती निवड होती, त्यावेळेस सुद्धा त्यांची गाडी फोडली, त्यांच्या जावयाला मारहाण केली. म्हणजे या विचारल्या लोकांना, काही प्रस्थापित लोकांना दुसरा कुठलाही व्यक्ती या चनगावमध्ये काम करावं, त्यांनी इथं कारभार राज्यकारभार करावा, ही या लोकांना कुठं पचनी पडत नाही.